नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे पुणे बारामती येथील बारामती तालुक्यातील अमरोहा या गावातील. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस होता. पुणे ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या भिगवण पोलीस स्टेशन येथील सहाय्यक निरीक्षक विनोद मांगडे हे आपल्या सहकारी कर्मचाऱ्याच्या सोबत नेहमीच्या कामाबद्दल चर्चा करत बसले होते. या दरम्यान मदनवाडी गावचे पोलीस पाटील नानासाहेब बनवे यांनी भिगवण पोलीस स्टेशनला कळवले की भिगवण ते बारामतीला जाणारे रोडला मदनवाडी गावाच्या हद्दीमध्ये देवकाच्या वस्तीतील वडाच्या पुलाखाली ब्लँकेटमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू बांधून ठेवल्याचे दिसत आहे आणि त्या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. ही माहिती समजताच त्या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस निरीक्षक अंमलदार यांनी ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महागडे यांना सांगितली. याबाबत खातरजमा करण्यासाठी महागडे हे सहकारी कर्मचाऱ्यांना घेऊन सोबत घटनास्थळी पोहोचले. मदन गाडेगावच्या देवकाच्या वस्तीमधील वडाच्या पुलाखाली असलेल्या ब्लँकेटमध्ये बांधून ठेवलेल्या गाठोड्याजवळ पोलीस पथक आले. त्या ठिकाणी हळूहळू पाहणाऱ्या लोकांची गर्दी जमायला सुरुवात झाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक महागडे यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह तसेच पोलीस मित्रांच्या सहकार्याने त्या काळ्या रंगाच्या ब्लँकेटमध्ये बांधलेले गाठोडे सोडले. त्या गाठोड्यामध्ये एका महिलेचा कुजलेल्या स्थितीत मृतदेह होता. त्या मृतदेहाची बारकाईने पाहणी केली असता मृतदेहाची कवटी फुटलेली होती. तसेच त्या मृत महिलेच्या हातावर रविराज असे नाव गोंदले होते. सर्वप्रथम मृतदेहाचा पंचनामा करून आजूबाजूच्या परिसरात काहीतरी वस्तू सापडते का म्हणून इतर कर्मचारी त्या परिसरात सर्वत्र शोधाशोध करू लागले. मात्र त्यांना त्या ठिकाणी कोणताही पुरावा मिळाला नाही. कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह ब्लँकेटमध्ये बांधून वडाच्या पुलाखाली फेकून दिला असावा, अशी शंका पोलिसांना आली होती. या घटनेबाबत मदनवाडी गावचे पोलीस पाटील नानासाहेब हनुमंत वनवे यांच्या वतीने रितसर फिर्याद अज्ञात व्यक्तीविरुद्ध नोंदवली गेली. तोपर्यंत फोटोग्राफरने मृतदेहाचे वेगवेगळ्या अँगलने फोटो काढले. तसेच हातावर गोंदलेले नाव रविराज त्याचाही फोटो काढला. त्याचप्रमाणे तपास याद्या तयार केल्या. आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोणी महिला मिसिंग आहे का याची माहिती घ्यायला सुरुवात केली. तोपर्यंत सर्व वरिष्ठांना वायरलेसद्वारे मॅसेज पाठवण्यात आल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, D Y S P Baramati विभागाचे सुदर्शन राठोड तसेच मधुकर भट्टे अप्पर पोलीस निरीक्षक यांनी सर्वांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपासाच्या दृष्टीने योग्य असे मार्गदर्शन केले व या तपासात भिगवण पोलिसांची एक टीम, स्थानिक गुन्हे शाखेचे एक तपास टीम यांनी समांतराने तपास सुरू केला.
मृतदेहाची सर्वप्रथम ओळख पटवणे गरजेचे होते. जे गोंदलेले होते ते रविराज नावाचे गोंधन होते. त्या अनुषंगाने टीम तपास कामाला सुरुवात झाली. आजूबाजूला मिसिंग व्यक्तीबाबत माहिती काढायला सुरुवात झाली होती. सर्व वरिष्ठांनी अत्यंत बारीकसारीक माहितीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. पुणे स्थानिक गोपनीय खबरे माहितीगार यांनाही मदत करण्याचे आवाहन करण्यात आले होते. तसेच काही माहितीगार पोलीस कर्मचारी यांनाही पाचारण करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी, बारामती डीवायएसपी यांच्या तपास टीमला याबाबतीत माहिती कळवण्यात आली. त्यांना मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी तपास पथकातील अनुभवी कर्मचाऱ्याला गोपनीय माहिती मिळाली की गोंधन असलेला मृतदेह हा दीपाली जाधव, राहणार कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे या महिलेचा असल्याची शक्यता आहे. तसेच हातावर रविराज नावाचे गोंधन आहे. अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस पथकाने रविराज इसमाला शोध घेतला असता तो महिलेचा नवरा सुदर्शन उर्फ रविराज उर्फ जाधव, वय छत्तीस, राहणार कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे असं असल्याचं समजलं. त्याने आपली बायको दीपाली सुदर्शन जाधव ही चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरातून कोठेतरी निघून गेल्याची फिर्याद बारामती तालुका पोलीस स्टेशनला नोंदवली होती. मृतदेहाच्या हातावरील गोंधन हे खबऱ्यांना माहिती होते. पोलिसांनी खटपळ गावात जाऊन माहिती काढली तेव्हा पोलिसांना माहिती समजली ते नवरा बायको येथे एकत्र राहत होते. त्या दोघा नवरा बायकोमध्ये सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी भांडण होत होते. रविराजला दीपालीचे कोठेतरी अनैतिक संबंध असावेत असा दाट संशय होता. त्याच दरम्यान ती गरोदर राहिल्याने त्याला जास्त संशय येत होता. शेजाऱ्या पाजाऱ्यांना ही माहिती होती. जाधव नवरा बायकोचे दोघांतील भांडण नेहमी होत असल्याने शेजारी पाजारी त्यांचे भांडण मिटवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र ते दोघेही ऐकत नव्हते. त्यामुळे शेजारील देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. बायको दीपाली देखील नवऱ्याच्या सततच्या भांडणामुळे कंटाळली होती. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी सकाळी सकाळी नवरा बायकोची कडाक्याचे भांडण झाली. रविराज हा तिला तिच्या चारित्र्यावरून नको ते बोलत होता, शिवीगाळ करत होता, अपशब्द बोलत होता. त्यामुळे दीपालीला खूप राग आला. त्यावेळी दीपाली देखील त्याला उलट उत्तर देऊ लागली. त्या दोघात तू तू मैं मैं होऊ लागली. रविराजने रागाच्या भरात घरामध्ये पडलेली लोखंडी हत्यार उचलली आणि कोणताही विचार न करता तिच्या डोक्यात घातली. रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या. ती रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली. त्याने पुन्हा तिच्यावर लोखंडी हत्याराने सपासप वार केले. अचानक झालेल्या मारहाणीने रक्तस्राव होऊन ती जागेवरच कोसळली आणि तिचा क्षणात मृत्यू झाला. दीपालीची पूर्ण हालचाल बंद झाल्यानंतर खात्री झाली की दीपालीचा मृत्यू झाला आहे. आता तो घाबरला. आपल्या हातून खून झाला आहे हे कळू नये यासाठी तिचा मृतदेह कुठेतरी लांब टाकून द्यावा असा विचार त्याने केला.
त्यासाठी त्याने तिचा मृतदेह ब्लँकेटमध्ये टाकून गुंडाळला आणि आपल्या ज्युपिटर गाडीवर ते गाठोडे घेऊन तो बारामती राशी रोडवरील मदनवाडी तालुका इंदापूर गावाच्या हद्दीतील वड्यावर आला आणि तेथील पुलाखाली पाण्यात त्याने ते मृतदेह फेकून दिला. पुरावा नष्ट करून जणू काही घडलेच नाही अशा आविर्भावात तो बारामती तालुका पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आपली पत्नी मिसिंग असल्याची तक्रार दाखल केली. मृतदेह मिळाल्यानंतर मृतकाच्या हातावरील गोंदणवरून पोलिसांनी मृतक महिलेची ओळख पटवली. त्यानंतर गावात जाऊन माहिती घेतली. त्यावेळी पोलिसांना समजले की दोघा दाम्पत्यामध्ये नेहमी भांडण होत असल्याचे समजले. पोलिसांनी रविराजला ताब्यात घेतले. त्यावेळी विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याचे ते खोटे बोलणे ऐकून पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला. तेव्हा मात्र तो पोपटासारखा बोलू लागला आणि त्याने सगळी खरी माहिती दिली आणि त्याने आपला सर्व गुन्हा कबूल केला. त्याने आपल्या बायकोचे खून करण्याचे कारण तिचे विवाहबाह्य संबंध असल्याचे त्याने सांगितले आणि त्यातल्या त्यात शिवाय ती गरोदर होती, या कारणावरून आमच्यात रोज भांडणे होत असायची. या गुन्ह्यात त्याने वापरलेली गाडी पोलिसांनी जप्त केली. रविराज विरुद्ध पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा अधिक तपास कोल्हापूर परिक्षेत्रातील विशेष पोलीस निरीक्षक सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मित्रांनो, या घटनेमध्ये त्या नराधम पतीने विनाकारण जीव घेतला आहे. केवळ संशयामुळे त्याने आपल्या पत्नीची हत्या केली. पत्नीचे अनैतिक संबंध होते, फक्त त्याला संशय होता, मात्र त्याने डोळ्याने बघितलंच नव्हतं. तरी देखील त्याने अत्यंत क्रूरपणे आपल्या पत्नीची हत्या केली. असाच क्रूर मार्ग स्वीकारण्यापेक्षा त्याला दुसरा मार्ग होता. त्याला जर एवढे वाटत होते तर त्याने पत्नीपासून वेगळं राहायचं होतं. मात्र त्याने पोटातील स्वतःच्या बाळाचाही विचार न करता आणि पत्नीचा दोघींचीही हत्या त्याने केली. स्वतःचा संसार बर्बाद केला आणि तुरुंगात जाऊन बसला. मित्रांनो, तुम्हाला स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.